नमस्कार, मी आहे आपला मित्र डॉक्टर ambejogaikar आणि आपण पाहत आहात अग्निबाण लाईव्ह न्यूज चॅनल. आपल्यासमोर जो व्हिडिओ सुरू आहे तो आहे यवतमाळ जिल्ह्याच्या उमरखेड शहरातील अब्दुल गफूरशाह नगरपालिका शाळा क्रमांक 2, उर्दू शाळा क्रमांक 2 आणि या ठिकाणी सध्या मतदान सुरू आहे. आज 26 तारीख आहे आणि हिंगोली लोकसभा मतदारसंघातील हे एक मतदान केंद्र आहे आणि या ठिकाणी मतदान शांततेत पार पडतानाचे हे चित्र आहे. सकाळचे 11 वाजलेले आहेत आणि या ठिकाणी मतदारांच्या रांगाच रांगा पाहायला मिळत आहेत. पोलीस प्रशासनातर्फे चोख बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. मतदारांना ऊन लागू नये म्हणून प्रशासनाने ह्या ठिकाणी सावली आणि पाण्याची सुद्धा व्यवस्था केलेली आहे आणि मतदान अतिशय शांततेने पार पडतानाचे हे चित्र आहे आणि असेच चित्र हिंगोली लोकसभा मतदारसंघात ठिकठिकाणी पाहायला मिळत आहे. ही आहे उमरखेड शहरातील अब्दुल गफूरशाह उर्दू नगर परिषद शाळा क्रमांक 2 आणि ह्या ठिकाणचे मतदान केंद्रावरचे हे दृश्य आहे आणि या ठिकाणी लांबच लांब रांगा सध्या मतदान करताना दिसत आहे. सकाळचे 11 वाजलेले आहेत आणि मतदानामध्ये उत्साहाने मतदान होताना दिसत आहे.